लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील सावरचोळ येथील मेंगाळवाडी येथे पहाटे 4च्या सुमारास अण्णा विठोबा मेंगाळ यांच्यावर बिबट्यानं हल्ला केला. तर आजूबाजूच्या लोकांनी आरडाओरडा केल्यामुळे या बिबट्यानं या ठिकाणावरून धूम ठोकली. त्यानंतर जखमी मेंगाळ यांना उपचारासाठी धांदरफळ खुर्द येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं गेलं. सध्या या परिसरामध्ये बिबट्यांचा वावर वाढलाय. या बिबट्यांचा वन विभागानं बंदोबस्त करावा अशी मागणी आता पुढे येऊ लागली आहे. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्यांच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.